आज खात्यात पडणार पंधराशे रुपये. लाडकी बहीण सप्टेंबरचा हप्ता दिवाळीपूर्व सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्याची सुरुवात आजपासून होणार आहे. सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया ही आजपासूनच सुरुवात होणार आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, दोन तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी हा जमा होणार आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे अशा महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा हप्ता नियमितप्रमाणे या ठिकाणी जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे की ई के वाय सी आपण केलं नाही तर लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता आपल्याला मिळणार का? या संदर्भात सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. आता राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी करण्यासाठी पोर्टलवरती ही माहिती देण्यात आलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा. म्हणजे ई के वाय सीची सुरुवात ही झालेली आहे. पण आता शासनानं असा काही जी आर या ठिकाणी जाहीर केला नाही की ज्या महिलांनी ई के वाय सी केलं आहे त्यांनाच या ठिकाणी हा लाभ दिला जाणार आहे, असं काही नाही. नियमितप्रमाणे ज्या महिलांना आतापर्यंत लाभ भेटत आलेला आहे अशाप्रमाणेच लाडक्या बहिणींना यावेळेस सप्टेंबरचा हप्ता पंधराशे रुपयाचा सुद्धा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी प्रक्रिया तुम्हाला दोन महिन्यांच्या आतमध्ये पूर्ण करायची आहे. त्याच्या आतमध्ये तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करून घ्या, जेणेकरून आपला हप्ता कधीही अडकणार नाही. धन्यवाद.